बऱ्याच दिवसापासून ही रेसिपी तयार करायचं मनात होतं, पण मुहूर्त काही मिळत नव्हता. तर म्हटलं आज मुहूर्त लावला आणि ही रेसिपी तयार केली, टेस्ट केली. कशी झाली? एकदम मस्त झाली, चवीला एकदम भारी. म्हटलं ही रेसिपी आपल्या प्रेक्षकांबरोबर शेअर तर करायलाच पाहिजे. अहो घाबरू नका, हा मराठी भाषेमध्ये बोलाल तर हा आहे दह्यातला केक, दह्यापासून तयार केलेला केक. आणि हे नाव तर मी दिलेलं आहे, पण ह्याला बंगालीची ही ट्रेडिशनल मिठाई आहे जिला बोलतात भापा दोई. भापा दोई ही बनवायची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती म्हणून तयार केली, पण थोडीशी घाई झाली. पण घाई झाली तरी हरकत नाही, थोडंसं घाईमुळे थोडीशी रेसिपी थोडीशी मिस्टेक झाली, पण it's okay, काही हरकत नाही. ज्यावेळी सेकंड टाईम मी बनवेल त्यावेळी अजूनही टेस्टी होणार हे मात्र नक्की, कारण की पहिल्याच प्रयत्नामध्ये ही इतकी भारी झाली की काही विचारू नका. तर चला, हा असा भापा दही बनवण्यासाठी आपण आपल्या किचनकडे जाऊया आणि मस्तपैकी ही रेसिपी दाखवते. मराठी भाषेमध्ये बोलाल तर दह्याचा केक आपण आज बनवतोय, तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी तर आपल्याला दही लागणार आहे. तर दह्याला सुती कापडामध्ये व्यवस्थित असं 7-8 तासासाठी मस्तपैकी बांधून ठेवायचं. बांधून त्याच्यातील सगळं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. आपण श्रीखंडाला कसं करतो तसाच चक्का आपल्याला पाहिजे, म्हणून आपल्याला दही टांगून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी दही टांगून ठेवलेलं आहे 7-8 तासासाठी, जेणेकरून संपूर्ण पाणी निघून गेलेलं आहे त्यातलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप मी गूळ घेतलेला आहे आणि त्याच कपाने दूध घेतलेलं आहे. एकच कप वापरायचा आहे आपल्याला. आता दूध आणि गूळ दोन्ही मिक्सरला लावून घेतलेलं आहे मी. व्यवस्थित असं फिरवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा कप भरून मिल्क पावडर घालून घेणार आहोत आणि तोच कप भरून चक्का घालून घेतलेला आहे. जे दही आपण टांगून ठेवलेलं ना, तो दह्याचा चक्का घालून घेतला आहे. थोडेसे केसराचे दाणे टाकलेले आहेत, वेलची जायफळची पूड टाकलेली आहे आणि फूड कलर टाकून घेतलेला आहे. फूड कलर टाकला नाही तरी काही हरकत नाही. आता हे सर्व पदार्थ आपल्याला व्यवस्थित मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता किती घट्टसर झालेलं आहे ते. व्यवस्थित असं हे मिश्रण तयार झाल्यानंतर आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. संपूर्ण मिश्रण आपण भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरून आपल्याला झाकण ठेवा. मी इथे ॲल्युमिनियमची फॉईल लावून घेतलेली आहे. आधीच भांड्यामध्ये मी पाणी उकळवत ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की त्यामध्ये हा टोप ठेवून आपल्याला 20 मिनिटासाठी ह्याला वाफवून घ्यायचं आहे. जसे आपण वड्या वाफवतो ना, तसेच अगदी 20 मिनिटापर्यंत ह्याला व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. घाई कुठे झाली माझी माहिती आहे का? ज्यावेळी 20 मिनटं झाल्यानंतर हे भांडं मी काढून घेतलं तर त्याला थंड होऊन दिलं नाही, कारण मला पदार्थ कसा होतोय हे बघण्याची घाई खूप लागलेली होती.
व मी पटकन हा पदार्थ ओपन केला. तर बघू शकता वाफसुद्धा गेलेली नव्हती, तरच हा पदार्थ मी काढण्याचा प्रयत्न केला. इथेच माझी घाई झाली. तुम्ही अशी घाई करू नका. पदार्थाला व्यवस्थित थंड होऊन द्या आणि थंड झाल्यानंतरच तुम्ही त्याला बाहेर काढा. आता काही घाई जरी झाली माझी तरी पण पदार्थ एक नंबर झालेला. तुम्हाला सांगते मी कसा तो. तर मी गरम गरम असतानाच त्याला प्लेटमध्ये काढून घेतला. प्लेटमध्ये काढण्यासाठी त्याच्यावरती अशी ताटली ठेवली आणि तो टोप त्याच्यावर उपडा केला. अशा पद्धतीने उपडा करून झाल्यानंतर गरम आहे म्हणून बघा अगदी व्यवस्थित असा हा पदार्थ झालेला होता. आता हे जे बाजूला तुम्हाला दिसतंय ते पाणी तुम्ही पाहिजे तर काढून टाका, नाहीतर ज्यावेळी खाणार त्यावेळी ते पाणी त्याच्यावरती टाकून खावा. अति गोड नको म्हणून मी ते पाणी बाजूला काढून घेतलं आणि फ्रीजमध्ये ह्याला मस्तपैकी थंडगार करण्यासाठी ठेवलं. थंडगार करून झाल्यानंतर अतिशय व्यवस्थित असा हा पदार्थ झाला. मग त्याच्या मस्तपैकी वड्या कापून घेतल्या. सुंदरशी जाळीसुद्धा त्याला सुटलेली होती. हां, फ्रीजमध्ये मात्र त्याला 2-3 तास तरी ठेवा, मग तुमचा हा पदार्थ तयार होईल. व्यवस्थित असा हा दह्याचा केक मस्तपैकी झालेला, छानशी जाळी सुटलेली होती त्याला. आणि ते जे पाणी होतं ते पाणी जास्त गोड नको म्हणून मी ते बाजूला केलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते पाणी ठेवू शकता. मस्तपैकी आपला दह्याचा केक तयार झालेला. मी ह्याला दह्याचा केक हे नाव दिलेलं. ॲक्च्युली ह्याला बंगाली भाषेमध्ये भापा दोई ह्या नावाने हा प्रचलित आहे. खूपच सुंदर झालेला हा पदार्थ. तुम्ही हा पदार्थ नक्की तुमच्या किचनमध्ये ट्राय करा, नक्कीच आवडेल. दह्यापासून सुद्धा इतक्या सुंदर सुंदर रेसिपीज आपल्या वेगवेगळ्या भारतीय संस्कृतीमध्ये आहेत ना, काही विचारू नका. आणि इतका सॉफ्ट आणि खरोखर खूपच मस्त असा झालेला. आणि बघता बघता मी कधी एक पीस खाऊन टाकला ते माझं मलासुद्धा कळलं नाही. तर ही रेसिपी ज्यावेळी मी नेक्स्ट टाईम करणार त्यावेळी अजून चांगल्या पद्धतीने ही होणार याची मला नक्कीच खात्री आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही तुमच्या किचनमध्ये ही रेसिपी ट्राय करा. आणि मी जशी घाई केली तशी घाई अजिबात करू नका. आरामात वेळ द्या त्या पदार्थाला, खूप सुंदर पदार्थ तयार होतो. खरोखर हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.